बऱ्याच शेळीपालकांचं असं म्हणणं येतं की पावसाळ्यामध्ये आपण बंदिस्त शेळी पा आता समजा माझा बंदिस्त फार्म आहे आणि तिथं वैरणी थोड्याशा कमी आहेत, त्यावेळेस बाहेर खाण्यासाठी भरपूर आहे. हे बघा पूर्ण ग्रीनरी, पूर्ण हिरवंगार व्यवस्थित आहे सर्व वातावरण. तिकडे बघा सूर्य वगैरे उगवतोय आणि शेळ्या सकाळच्या वेळेस बाहेर सोडायचं. आता हे माझं नियोजन चालू आहे. पण बऱ्याच जणांचा काय विषय येतो, शेळ्यांना मावा येणं, शेळ्यांना हगवण येतं, मग ते पिल्लांना वगैरे काहीतरी प्रॉब्लेम होतो. अशा गोष्टी अशा आजार येतात म्हणून काय करतात, थोडंसं बाहेर सोडण्यासाठी टाळाटाळ करतात. हे बघा, तसं अजिबात करू नका. काहीतरी रोग येईल, काहीतरी प्रॉब्लेम होईल शेळ्यांना म्हणून शेळ्या बाहेर चरायला न सोडणं म्हणजे शंभर टक्के तुमची चूक आहे याच्यामध्ये. कारण शेळ्याकडून आनंद आणि हे नवीन, हे बघा आता जो सध्याचा जो चारा भेटत आहे शेळ्यांना तो इतर ऋतूमध्ये भेटत नाही, तो ह्या ऋतूमध्ये भेटते. मग हा आनंद खाण्याचा त्यांचा अजिबात तुम्ही हिरावून घेऊ नका, हे मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. बघा शेळी काँग्रेस वगैरे कसलं जबरदस्त खाते बघा. हे बघा अगदी एक अर्धा अर्धा तास एक तास जरी बाहेर सोडल्या तुम्ही शेळ्या तर पूर्ण पोट भरून जाते. आणि दुसरी गोष्ट, आजूबाजूला आपण सोडू शकतो ना. आता बघा तिकडं आपलं शेड आहे आणि हा पूर्ण परिसर आपलं शे क्षेत्र आहे, इथं आपण सोडू शकतो. जिथं दुसऱ्यांच्या कोणाच्या शेळ्या येत नाही तिथं आपण सोडू शकतो ना. आणि बरं काही अडचणी आल्याच तर काहीच नाही, मला कमेंटमध्ये विचार चला तुम्ही. हिमॅक्स मलम लावायचं त्याला काही मावा. आणि जर तुम्हाला मा- समजा आता मावा झाल्यावरतीचा विषय नाही, होऊ नये म्हणून ते पण सांगतो. थोडंसं पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने जर तुम्ही जर तोंड जिथं मावा होत असतो तिथं जर थोडंसं पुसलं किंवा धुलं आणि जर मग शेळ्या शेळ्या जर बाहेर जर चरण्यासाठी सोडल्या तर काहीच अडचण येणार नाही. आणि हगवण येऊ द्या ना, काहीच अडचण नाही. नेबलॉन पावडर अर्धी सल्फा गोळी अर्धा चमचा रे नेबलॉन पावडर मिक्स करून पाजलं तर होऊन जाते कवर हगवण वगैरे. अपशनातून लागलेली काय होत नसते, हगवण लागली तरी पण काही करायची गरज नाही, होते आपण ऑटोमॅटिक नीट होते. काय काहीतरी कवळा पाला खाते, हे खाते, काही नाही. हे बघा, हे पण एक आनंदच आहे. आता बघा किती मस्त वातावरण आहे बाहेर, एकदम मस्त वातावरण. हे स हे समाधान आहे, हे एक वेगळी एक मजाच आहे शेळी पालकांसाठी. फक्त उगाच म्हणजे बरेच जण काय करतात, इच्छा तर असते बाहेर सोडायची पण काहीतरी होईल, काहीतरी आजार होईल, मरतील. बऱ्याच जणांचा विषय असतो की शेळ्यांना रोगच येतात पावसाळ्यामध्ये. काही होत नसते का, मरत नसते शेळी. हे बघा यूट्यूबवरती कसं असते मी तुम्हाला सांगतो. आता मी पण यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतच असतो. मी जेव्हा सुरुवातीला व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ बघायचो तेव्हा मला पण वाटायचं खरं शेळीपालन खूप अवघड आहे आणि शेळीपालनामध्ये अडचणी भरपूर येतात. थोडंसं जरी चुकलं तर लगेच शेळी मरण पावते किंवा लगेच शेळी पिल्लं मरतात किंवा आणि काहीतरी अडचणी येतात. ह्या अशा गोष्टी आपल्या वातावरण तयार झालेलं आहे. तर तसं अजिबात नाही. कारण बघा तुम्ही बंदिस्त शेळीपालनातून जेव्हा बाहेर जा, आता बघा तिथं आपल्या शेळ्या राहिल्या असत्या आणि क सुका चारा खाल्ल्या असत्या. पण आता एक महिना झाला पाऊस पडतोय, मग थोडंसं आता कवळा पण नाही, चांगलं पाली फुटलेलं आहे, चांगले बघा काय हिरवेगार झाडं वगैरे झालेले आहेत. हे तुम्ही लक्षात घ्या कसलं वातावरण आहे. मग हा आनंद तुम्ही अजिबात हिरावून घेऊ नका, स्वतःचा पण आणि शेळ्यांचा पण. कारण कसं आहे, ज्यावेळेस आता उघाड आहे, आता इथून पुढं चार दिवसांना आणि पाऊस चालू होणार आहे, त्यावेळेस आपण हे करायचं, शेळ्या बंदिस्त करायच्या. पण आहे चान्स तर थोडंसं फिरवायला काहीच अडचण नाही, कारण शेळ्याचं जर पोट व्यवस्थित भरत असेल. आणि दुसरी गोष्ट, आता दुधाचा प्रॉब्लेम, दूध जर शेळ्यांना फुटत नसेल, काहीतरी अडचणी असतील तर खुराक द्या ना. आता खुराक तर रेग्युलर देत चला, काहीच अडचणी होणार नाहीत.
तेच मग सकाळी एक मस्त असा व्हिडिओ बनावा वाटला, कारण कसं आहे सकाळचं मस्त असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही सूर्योदय होतोय तिकडनं. हे एक वेगळं समाधान आहे शेळीपालनामधलं. सूर्योदय, हा फार्म, हा शेळ्या, एक वेगळीच आनंद, एक वेगळीच मजा आहे शेळीपालनामध्ये. हे बघा, शेळीपालन आनंदानं करत चला, जीवावर उठून किंवा काहीतरी मला नफा भेटावा किंवा काहीतरी आता नाविलाज असतो मला शेळीपालन करावं लागतंय किंवा काहीतरी उत्पन्न भेटेल ह्या आशेने शेळीपालन करू नका. खरंच जर तुम्हाला जर मनापासून शेळीपालन शेळीपालनामध्ये जर आवड असेल तर शेळीपालन करा, मगच त्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित समाधान पण भेटेल तुम्हाला आणि पैसा पण भेटेल. हे बघा, शेळीपालना इतका पैसा कोणत्याच ह्याच्यामध्ये नाही, फक्त तुम्हाला पैसा काढता आला पाहिजे शेळीपालनातून. तुम्ही काय करता, तुम्ही दहा हजार रुपये समजा तुम्हाला जर एका पिल्लाकडून जर अपेक्षा असली, म्हणजे समजा आता एखाद्या बोकड आहे त्याच्याकडून तुम्हाला दहा हजार रुपये जर पाहिजे असले त्याला तुम्ही एक हजार रुपयेसुद्धा खर्च करत नाही, मग ते दहा हजार तुम्हाला भेटत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला पाच ते सहा हजार भेटतात. मग अशा चुका तुम्ही करू नका, मला हे सांगा शेळीपालनामध्ये. हे बघा शेळ्या वगैरे किती मस्तपैकी खात आहेत आपल्या. आता बघा ही शेळी खराब दिसते ना थोडंसं, दोन पिल्ले दिलेली होती शेळी, ते पण जबरदस्त दोन पिल्ले होते शेळीचे. विशेष संगोपनाचा होता. ते बघा पाट एक पिल्लू दिले तंदुरुस्त आहे, ते शेळी तंदुरुस्त आहे. ते पाट बघा, इकडं पाट बघा, आता तुम्हाला दाखवतो तिकडं आपले हे बघा सुबाबूळ आपली, तुम्हाला सुबाबूळ दिसत असेल, हे बघा सुबाबूळ. आणि हा आहे आपला दसरथ घास, लागवड केलेला होता आपण दसरथ घास, तीन वाफे, कारण बी उरलेलं होतं त्याच्यामुळे एक वाफा जास्त केला. आणि ह्या आपल्या शेळ्या, एक मस्त मजा आहे शेळीपालनामध्ये. आणि काही अडचण असेल तर नक्की विचारा. हे बघा आता तो आपला फोर जी बुलेट नेपियर अगदी एक महिन्याच्या नंतर टाकण्यासाठी येणार आहे. मस्तपैकी शेळ्या बंदिस्त करायच्या. आपण फार बंदिस्तसाठीच बांधलेला आहे, इतका जो खर्च केलेला आहे ना वीस पंचवीस हजार, तो बंदिस्त शेळ्या करण्यासाठीच केलेला आहे. पण हा पण एक वेगळीच मजा शेळीपालनामध्ये. हे बघा लाजून वगैरे शेळीपालन चालत नाही, मी तुम्हाला क्लिअरली सांगतो. थोडंसं बाहेर सोडलं तरी काय अडचण नाही. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ वगैरे ते पण सांगा. मस्त एकदम नेचर, एकदम मस्त वातावरण चालू आहे. तर आपल्या Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.